चला शंभू आणि रफ्तार. चला लाईन क्लिअर आहे. गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा. गाड्या सोडणारे पंच गती घ्या.
शंभू आणि रफ्तार लाईन क्लिअर. तालुका गटाकरता तिकीट बुकिंग बंद झालेलं आहे.
मागची पोरं मागवा, बाजूला व्हा बाकीचे. मैदानातून येणारे बाजूला सरा.
चला येऊ द्या, लाईन क्लिअर आहे. अहो काका, कंबरेवर हात.
एक नंबर तासातून येणारे बाजूला सरा. निकाल रेषेजवळ असणारे बाजूला चला. वेळ लावू नका, गाड्या सोडा. झेंडेवाले गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. शंभू आणि रफ्तार. सुंदर अशी लढत चालू आहे. प्रेक्षकांनी बाजूला.